नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक चोवीसचे माजी नगरसेवक प्रदीप दादा पोहाणे आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद आपण या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल.
दादा, आत्ता आपण पाहतोय की दीड वर्षाहून अधिक काळ लोटलाय, खरं तर आता दोन वर्ष पूर्ण होतील, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आणि तुमच्या पदासमोर आत्ता माझी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात. मग त्याच्याशी तुम्ही डील कसं करता, काय अडथळे येत आहेत आत्ता?
ग्राउंड फ्लोअरवरती अशी समस्या असते की एक साधारण गोष्ट ती की एखाद्याकडे चोकेज जेव्हा होते, जर गडरलाईन चोकेज आहे, साधारणपणे आपण एक दोन वेळा माणसं पाठवतो, गाडी पाठवतो, नंतर आपला कर्मचारी सांगतो की बा तिथे बा हा चेंबर बनवा लागते. चेंबर बनवणे म्हणजे तिथे बांधकाम करणे आहे. तर या ज्या समस्या आहे, एक लहानशा चेंबरमुळे पूर्ण एरियामध्ये ते पाणी, गटरचं पाणी त्याच्या घरून वाहत वाहत पूर्ण गल्लीवर वाहत आहे आणि ते चेंबर बनवला जो प्रॉब्लेम आहे, तर अधिकारी जो स्वतः वार्ड अधिकारी लेवलचा अधिकारी, जेई, हा तो जेई का करतो सगळ्यात पहिले त्या आपला जो हेल्थ अधिकारी आहे, कर्मचारी आहे, त्याला म्हणतो की तुम्हाला लिखित दे, मग तो जेईला देईल, जेईल वार्ड अधिकाऱ्याला देईल, वार्ड अधिकारी स्वतः येईल बघेल आणि त्याला वाटत असेल तेव्हाच तो त्याला ओके करेल. या सर्व प्रोसिजरला जो वेळ होते आणि लोकांना जो त्रास होत आहे, तर लोकांची अपेक्षा असते की नगरसेवक तुम्हीच आहे बा, नाही आतापर्यंत तुम्हीच आहे, तुम्हीच करा, कसं करता ते करा. पण या ज्या समस्या आहेत ह्या लहानशा कामामुळे जो होणारा मोठा त्रास आहे, त्यांच्या आजारापासून तर त्यांच्या व्यक्तिगत जीवनापर्यंत याच्यावरती खूप मोठा बोजा पडतो. हा कुठे ना कुठे अधिकाऱ्यांनी लक्षात घेऊन ते काम तातडीने केले पाहिजे. उदाहरण साधारण कुठं आपण एका बगीच्यामध्ये जातो, मॉर्निंग वॉक करतो आहे, तिथे एखादा खेळणं तुटलं असेल, आपल्या पेपरच्या माध्यमातून बघत असेल बरेचसे खेळणे तुटले आहे, ग्रीन जे बिघाड झाला आहे, याच्याकडे कुठेही त्यांचं लक्ष नाही. ठीक आहे, बगीचा ते लोक सुधारतील, काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही, पण आता खेळून आहे, त्या खेळण्यात जर तुटला असेल, तिथे जर कोणी पडला, कोणाला लागलं, एक्सरसाइज करणाऱ्या ग्रीन जिम सगळ्या जी सगळ्या बगीच्यामध्ये किंवा ग्राउंड्समध्ये आज nagpur शहराचा लागलेल्या आहे, ते जर बिघाड झालं असेल ते कोण सुधारेल? यासारख्या ज्या गोष्टी आहे, लहान लहान गोष्टी आहे, पण त्या फार फार मोठ्या होऊ शकते, याच्यावरती कुठेही लक्ष नाही आहे. आपण बघत असेल खूप मोठे मोठे जे आपले मोठ चेंबर असतात गडरचे, लोखंडी झाकणं चोरी होऊन राहिलेले आहे, झाकणं दिसत नाही, त्यामुळे मोठे मोठे ॲक्सिडेंट होण्याची आपल्याला भीती आहे. या सर्व लहान गोष्टीकडे पा पालिकेचा कुठेही अधिकाऱ्याच्या लेवलचं लक्ष नाही. मोठा अधिकारी त्या लहान कर्मचाऱ्याला धकवते आणि सगळे येऊन त्या हेल्थच्या इन्स्पेक्टर किंवा वार्डाचा जो जमादार असते त्याच्या अंगावर येऊन ते सर्व ढकलून देतात. आपण बघितलं असेल या वर्ष दोन वर्षामध्ये आपला नंबर पहिले आपण साठ सत्तरव्या नंबरवरून अठराव्या नंबरपर्यंत स्वच्छतेत आलो होतो. आपण आता परत आपलं शहर गंदगीकडे म्हणजे ते घाणकडे पसरतं. का बरं? कारण की नगरसेवक असताना त्याच्या एक वर्चस्व असायचा, त्याचा एक दबाव असायचा की बाबा तू हा कचरा उचल, लोकांच्या घरी घरी जात आहे का नाही जात आहे. आता त्यांच्याकडे लक्ष देणारा कोणी नाही आहे. या कारणामुळे आता आपण बघत जागोजागी आपल्याला कशाचे ढीग दिसत आहे.
म्हणजे कुठेतरी त्याचा फरक पडतो की म्हणजे आपल्याकडे अधिकार असला तर पटकन आपण अधिकाऱ्यांनी कुठलंही काम ते करून घेऊ शकतो आणि आता आपल्याकडे अधिकार नसल्यामुळे कुठेतरी ते अडथळे निर्माण होत आहे, याचा फरक आता जाणवतोय. म्हणजे
निश्चितच सरकारी अधिकाऱ्याचा असा विषय असतो की त्याला आपला आपला ड्युटीवर आला, आपला थंब लावला की ड्युटीवर ज्या त्या थंब म्हणजे सकाळी दहा ते दहा वाजता आपला थंब लावणे, सहा वाजता परत जाताना थंब लावणे, हाच त्याच्या मेन बेसिस त्याला तेच करणे आहे. हो, पाहू, करू, येतो, जातो, त्याच्या मागे हेच काम, दुसरं त्याला कुठलं कामच नाही आहे. आणि नगरसेवक राहिला का त्याला नाही रे बाबा करावं लागते, कारण की त्याला जनतेला उदाहरण द्यायचं आहे. जनता त्याला डायरेक्ट म्हणू शकते, ए बेटा तू काम का नाही करताय, तुम्ही साहेब काम का नाही करताय, तुम्ही हे काम काऊन नाही केलं. जनते त्याला त्याच्या कॉलर पकडून त्याला अधिकारांनी संबंधांनी ज्या काही पद्धत असेल त्याच्या जनतेसोबत त्या पद्धतीने त्याला म्हणू शकते. पण अधिकाऱ्याला सहजासहजी कोणी पोहोचत नाही, कारण की एक साधारण माणूस आपला नोकरीवाला असेल, धंदेवाला असेल, तो आपले कामधंदे सोडून की महानगरपालिकेत जाणार नाही, किंवा काही त्रास झाला तर लोकांना तो जमा करून काही महानगरपालिकेवर जाणार नाही. तो नगरसेवकाला सांगतो, जो नगरसेवक आहे तो त्याच्यावरती अपेक्षा ठेवते का बा तू हे काम केलंच पाहिजे. आणि अधिकाऱ्याच्या या आळशी वृत्तीनुसारमुळे हे सगळे काम होत नाही आहे असं कुठे ना कुठे दिसत आहे.
दादा, नक्कीच आता हे सगळ्यात अडथळे तर येत आहे, पण आत्ताच्या सद्य परिस्थितीमध्ये तुमच्या प्रभागामध्ये मोठी समस्या कोणती आहे?
आमच्या प्रभागामध्ये मोठी अडचण मला ही दिसते की सफाई कर्मचारी जे आहे त्यांच्या कुठे ना कुठे कमाई कमतरता दिसून राहिली आहे, ज्यामुळे कचऱ्याची जागोजागी वाढ दिसत आहे. बाकी चेंबर्स लाईन जे मोठ्या गडर ट्रंक लाईन्स आहेत त्याच्यावरती एक मोठी प्रॉब्लेम दिसत आहे, कारण की कुठे ना कुठे नियोजन नसल्यामुळे, प्रेशर नसल्यामुळे ते जे नियोजन पद्धतीने साफ व्हायचे आहे चेंबर्स गडर्स याच्यावरती एक आम्हाला बोजा दिसून राहिलेला आहे.
दादा, पक्षाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला
पक्षाकडनं असं आहे की जे मोठे काम्स आहेत, जे चाळीस फुटाच्या वरचे रस्ते आहे, साठ फुटाचे रस्ते आहे, बगीचे मोठे असतील तर माननीय आमचे आमदार कृष्णाभाऊ खोपडे यांच्या माध्यमातून निधी मिळून राहिलेला आहे, ते मोठे कामं करत आहे. पण जनतेसाठी ला जनतेला आवश्यक आहे लहान लहान कामं आहे ज्यामुळे अडचण भागतात, त्याची एक फार अडचण आमच्यासमोर इथे येत आहे.
सध्याच्या परिस्थितीमध्ये? दादा, तुमचा जेव्हा कार्यकाळ होता, म्हणजे तुमच्या कार्यकाळात तुम्ही जे काही कामं केले त्यावर तुम्ही समाधानी आहात का? आणि त्यामधलं महत्त्वाचं काम असं तुम्ही जे केलं ते कोणते?
मी ज्या नगरसेवक होतो त्या माझ्या महत्त्वाचे कामं म्हणजे माझ्या एकटा प्रभागामध्ये पूर्ण nagpur शहरातने असा महिलांकरता वेगळा गार्डन मी तयार केला आहे, महिला गार्डन म्हणून आहे, त्याच्यात फक्त महिलांना एंट्री आहे. त्यानंतर माझ्या पूर्ण प्रभागामध्ये मी स्विमिंग टँकचा एक निर्माण केलेला आहे, स्विमिंग टँकचंही काम चालू आहे. नंतर माझ्या एकट्या प्रभागामध्ये आज नव्वद टक्के सिमेंटचे रस्ते तयार झालेले आहे.
दहा जागेवर बगी लहान उद्यान तयार मी केलेले आहे. या पद्धतीने मी चांगले जे कार्य आहे माझ्या क्षेत्रात कुठेही ओपन जी जे प्लेग्राऊंड आहे त्या प्लेग्राऊंडलाही मी मुलांसाठी खेळण्याकरता अतिशय उत्तम अशी व्यवस्था केली आहे. जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्याचे कार्यक्रम मी मी माझ्या प्रभागात केले आहे.
आणि ते महत्त्वाचं आहे, म्हणजे ग्रीनरी तुम्ही त्याला म-, हे दिलं आहे, म्हणजे प्रथम स्थान तुम्ही ग्रीनरीला दिलं आहे, ते खूप महत्त्वाचं आहे, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये पोल्युशनच्या याच्यामध्ये आपल्याला झाडं जास्तच हवे.
ते महत्त्वाचं महत्त्वाचं प्रथम प्रथम
दादा, आता, अ, निवडणुका कधी लागतील ते तर माहिती नाही, पण जेव्हा कधी निवडणुका लागेल तेव्हा आम्हाला, अ, दादा तुमचा चेहरा पाहायला मिळणार का, आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुमची भूमिका काय असणार आहे?
एक आता अगोदर तर पहिले मोठे इलेक्शन आहे, तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून ते कार्य करणारच आहोत. आणि जेव्हा कधी महानगरपालिका येईल, पक्षाने सांगितलं तर निश्चितच आम्ही आमचे ते जे जी काही जबाबदारी पक्ष दिली इलेक्शन लढण्याची असो काही असेल ते आम्ही निश्चितच पूर्ण करू.
आता सध्या आता सगळे माजी नगरसेवक झाले, पण ज्या आपली ज्याची सत्ता आहे त्या नगरसेवकांना फायदा आहे असं तुम्हाला वाटतं का?
असं तर नाही वाटत. हां, पण एक गोष्ट पक्की आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सरकार असल्यामुळे जो एक अधिकाऱ्यांवरती जो दबाव असतो माननीय आमदारजीच्या नेतृत्वामध्ये तो एक पडतो. जर आपण कुठलं काम करू शकलो नाही तर आम्ही आमच्या माननीय आमदार कृष्णाभाऊ खोपडेजींना सांगून ते काम निश्चितच जनतेचे करू शकतो.
नक्कीच दादा, तुम्ही खरंच, अ, म्हणजे आता पद गेलं असलं, म्हणजे माजी जरी झाले असले तरी अजूनही तुम्ही जनतेसाठी कार्यरत आहात, त्यांच्या प्रत्येक, अ, फोन कॉलवर तुम्ही जाता, त्यासाठी खरंच तुमचं खूप खूप कौतुक. शेवटी आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
मी प्रेक्षकांना हेच सांगेन की जी कुठली समस्या असेल निश्चितच आपल्या नगरसेवकांना जे जरी माजी झाले असेल त्यांना आपण कळवलं पाहिजे आणि निश्चितच ते लोक ते करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. नसेल तर आपण ज्या नगरसेवकाच्या वरिष्ठ जे काही नेते असतील त्यांना ती समस्या आपण सांगितली पाहिजे.
नक्कीच दादा, तुम्ही नवराष्ट्राशी जुळले, तुमच्या प्रभागाच्या समस्या, नागरिकांच्या समस्या आमच्याबद्दल तुम्ही शेअर केला, आमच्याशी संवाद साधला, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
तर आज आपण, अ, पोहाणे दादांशी जी आहे चर्चा केली, त्यांच्या प्रभागात कशा पद्धतीने आता काम सुरू आहे ते आपण पाहिलं, काय अडथळे त्यांना येत आहे, नागरिकांना काय अडथळे येत आहेत ते आपण पाहिलं. दादांनी अनेक चांगले, अ, काम त्यांच्या प्रभागात केले आहे नगरसेवक असताना आणि नसतानाही, म्हणजे आता नागरिकांसाठी सध्या परिस्थितीत ते नगरसेवकच आहे. आणि अशाच तुमच्या समस्या आपण घेऊन भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.